Today News मराठी, आपला विश्वास आपलं चॅनल.
एक नंबरचा स्वच्छ खोपोली शहर करण्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून देणार, आमदार महेंद्र थोरवे यांचे प्रतिपादन. खोपोली मतदारसंघातील सर्वात मोठं खोपोली शहर आहे. मोठ्या प्रमाणात शहर शहरीकरण होत आहे, परंतु आपलं शहर स्वच्छ असेल तर पर्यटन, उद्योग, व्यवसाय वाढतात. त्यामुळेच आपलं शहर एक नंबरचं स्वच्छ ठेवण्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना केले. आमदार थोरवे यांच्या हस्ते खोपोली नगरपालिकेच्या घनकचरा संकलन, वाहतूक आणि प्रोसेसिंग कामाचे लोकार्पण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील पटांगणात शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खोपोलीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंकज पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, राजू गायकवाड, माजी नगरसेविका प्रिया जाधव, जिनी सॅम्युअल, शिल्पा मालकर, माधवी रिठे, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, शिव उद्योग व सहकार सेनेचे शहर प्रमुख हरीश काळे, माजी नगरसेवक संतोष मालकर, सिद्धांत शेलार, दिनेश थोरवे, भाजपचे हेमंत नांदे, रॉबिन सॅम्युअल यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तर ठेकेदार व्ही डी के सर्व्हिसे प्रा प्रायव्हेट लिमिटेड यांनी स्वच्छतेच्या संदर्भात नागरिकांची एकही तक्रार येणार नाही यासाठी पुरेपूर दक्षता घ्यावी असा आदेशही प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी प्रास्ताविकातून बोलताना दिले आहे. शासनाच्या माध्यमातून तीन कोटी निधी आणला आहे. भविष्यकाळात या प्रकल्पासाठी दहा कोटी रुपये आणण्याचे उद्दिष्ट आमदार थोरवे यांनी याप्रसंगी जाहीर केले. खोपोली शहरच नव्हे तर कर्जत मतदारसंघातील सर्व शहरे स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा मनोदय त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. तसेच शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून खोपोली शहरातील विविध विकास कामे मार्गी लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. कोणतेही राजकारण न आणता शहरातील विविध प्रश्नांबाबत उपाययोजना करीत असल्याचेही आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना सांगितले आहे.
तो म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न. आणि या संदर्भात सातत्याने नगर परिषदेमध्ये अनेक तक्रारींना आपण सारेजण सामोरे जात होतो. मगाशी आता या ठिकाणी शिवसाहेबांनी सांगितलं की या संदर्भात निधी अभावी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी करता येत नव्हत्या आणि म्हणून घनकचरा संकलन करण्यासाठी आणि त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता होती आणि म्हणून घनकचरा प्रकल्पासाठी राज्य शासनाकडनं तीन कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिला आणि या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. व्हीडीकेला हे आपण या ठिकाणी पूर्ण ठेकेदारी हे कामासंदर्भातलं घनकचरा स्वच्छतेसंदर्भातलं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही अतिशय चांगली कंपनी आहे. आज राज्यभरामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांचं काम ही कंपनी या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आपण स्वच्छतेला प्राधान्य देण्यासाठी यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पॉलिटिकल न करता आपल्याला स्वच्छता कशी करता येईल किंवा आपल्याला खोपोली शहर हे स्वच्छ कसं ठेवता येईल या संदर्भात आम्ही या ठिकाणी हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन हे माझं खोपोली शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज आपण पाहताय की राज्य शासनाच्या माध्यमातून स्वच्छतेला प्राधान्य देऊन अनेक शहरांना, अनेक नगरपालिकांना त्या ठिकाणी स्वच्छतेचे नोबेल पारितोषिक त्या काही ठिकाणी देण्यात आले. अनेक ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा या संदर्भात जनजागृती झालेली आहे. आणि म्हणून आपली खोपोली शहर सुद्धा स्वच्छ राहावं आणि एक स्वच्छ शहर म्हणून माझ्या खोपोली नगरीकडे पाहावं या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत आहे. सातत्याने निधी आणण्याचं सुद्धा आपण काम विकासाला प्राधान्य देऊन आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून हा आज या ठिकाणी व्हीडीकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या सोळा गाड्यांचा आपण या ठिकाणी भूमिपूजन आपण या लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या माध्यमातून आज जो कचरा आतापर्यंत जागोजागी या ठिकाणी खोपोली शहरामध्ये जी घनकचऱ्याची जी समस्या होती, हा कचरा या ठिकाणी ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळा करून याच्यावर प्रोसेसिंग करून जसं आता आपण पाहताय की मिलचे असणाऱ्या परिसरातील नागरिक हे त्रस्त झालेले आहेत अक्षरशः त्या ठिकाणी. खोपोली शहरामध्ये एवढी मोठी या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा त्या ठिकाणी त्या कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळे या डम्पिंग ग्राउंडची अवस्था सुद्धा अतिशय खराब या ठिकाणी झालेली आहे. मला अनेक मिलच्या नागरिकांनी सातत्याने माझ्याबरोबर पाठपुरावा सगळेजण करत होते, परंतु मी या गायकवाड ठेकेदारांना सुद्धा सांगेल, जसं आपण आता मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की हा घन हा डेपो जो या ठिकाणी कचरा डेपो आपण त्या ठिकाणी जो आहे तो मुक्त करावा. माझ्या मते तो मुक्त न करता त्या ठिकाणी आदर्श घनकचरा डेपो त्या ठिकाणी आपल्याला कसा उभा करता येईल या संदर्भात आपण जनजागृती करावी.
Today news मराठी, आपला विश्वास आपलं चॅनल.